मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, विधानसभेच्या निवडणुका आणि त्या अनुषंगाने तयारी सुरू झालेली आहे. मतदारसंघामध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू झालेली आहे, पाहणी सुरू झालेली आहे आणि व्यवस्थित उमेदवार उभे करून राज्यात सर्वाधिक उमेदवार आपल्याच पक्षाचे आले पाहिजे असं महायुतीतील तिन्ही पक्षाच्या उमेदवारांना वाटतं. आणि त्यात अजितदादांनी तर आता पहिल्यांदा दोनशे जागा लढवणार अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तयारी सुद्धा सुरू केली आहे. मग असं असताना त्यांची तयारी, त्यांचा पक्ष जर मोठा ठरला, उभ्या केलेल्या जाग्यापैकी मोठ्या संख्येने जर त्यांच्या जागा आल्या तर अजित पवारांचा किंवा अजितदादा हे सुद्धा उद्या राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात. तर दुसरीकडे महायुतीमध्ये सर्वात मोठा भाऊ समजल्या जाणाऱ्या भाजपाने सुद्धा जवळपास एकशे साठ एकशे साठ एकशे पंच्याहत्तर जागी आपले उमेदवार दिले गेले पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सुद्धा चाचपणी सुरू केली आहे. तर दुसरीकडे शिंदेंनी सुद्धा आपल्या पद्धतीनं आपले जेवढे आमदार आपण ज्यावेळेस उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली तेव्हा सोबत घेऊन गेलो, निदान तेवढे तरी संपूर्णच्या संपूर्ण पुन्हा एकदा मंत्रिमंडळात किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेत असावेत यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न सुरू केलेला आहे. तर दुसरीकडे अशी परिस्थिती आहे की अजितदादा पवारांच्या बाबतीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप या दोघांनी, या दोन संघटनांनी प्रचंड त्यांना विरोध करणं सुरू केलेलं आहे. कारण अजित पवारांनी किंवा अजित पवारांना ज्यावेळेस त्या पक्षात घेतल्या गेलं आणि घेतल्याबरोबरच त्यांच्या आठ नऊ लोकांना, सहकाऱ्यांना मंत्री केल्या गेलं आणि त्यामुळे साहजिकच भाजपातील जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी होती की ज्यांना असं वाटत होतं की या अडीच वर्षाच्या कार्यकाळात तरी आपल्याला काहीतरी चांगले दिवस येतील, काहीतरी दिवे भेटतील, काहीतरी दिवे लावता येतील, पण ना त्यांना चांगले दिवस आले, ना कोणता दिवा भेटला, ना कुठे दिवा लावता आला.
आणि ते सर्व होत होत असताना आता विधानसभा जवळ आली आणि जवळ आलेल्या विधानसभेत सुद्धा अजितदादा आपल्या पद्धतीने वेगळे डावपेच खेळताना दिसत आहेत. पहिल्यांदा अजितदादांनी काही काम नसताना devendrafadanviसांनी अजितदादांना आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि त्यामुळे भाजपाची आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्याची झालेली नाराजी याचा संपूर्ण परिणाम आणि परिपाक हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने चांगला अनुभवला. आता आता जे काही विश्लेषण किंवा आता जे माहिती येत आहे समोर, त्यामध्ये अजित पवारांच्या या अशा खेळीमुळे किंवा अजीत पवार यांना पक्षात घेतल्यामुळेच महाराष्ट्रातील मतदारांनी महायुतीला जे उमेदवार दिले, कमी संख्येने उमेदवार दिले, कमी संख्येने त्यांचे खासदार लोकसभेमध्ये पोहोचले आणि त्याच्यावर चर्चा विचर्चा सुरू असताना चालूच आहे अजूनही खंत, कोणामुळे नुकसान झालं, कोणामुळे काय तोटा झाला, ते याचं सर्व विश्लेषण करताना अजितदादा पवार हेच खरे आणि ज्यांच्यामुळे खरा तोटा झाला हे एक वेळा भाजपाने आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे अशा व्यक्तीला आणि पुन्हा आता आपण एवढं जर मांडीवर बसून घेतलं असेल भाजपाने तर तो कठीण जाईल आणि त्यामुळे भाजपाचा ज्या काही कार्यकर्त्यांचा जो उत्साह होता त्या हिरमोड झालेला आहे. देशात सर्वाधिक सिंचन घोटाळा असणाऱ्या या व्यक्तीला भाजपामध्ये घेऊन एकदम क्लीन चिट दिल्या गेली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नीला बारामतीमध्ये उभे केलं गेलं, त्यात मतदारांनी त्यांना नाकारलं तर राज्यसभेवर घेतलं गेलं. आता विधान परिषदेत झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजितदादाचे दोन तीन आमदार होऊन गेले. त्यामुळे अजितदादा हळूहळू आपली आपले पाय पसरायला लागलेले आहेत आणि त्यात त्यांच्याकडे जे काही सध्या राज्यमंत्री मंडळात पद आहे त्या पदानुसार अलीकडे झालेला अर्थसंकल्प आणि त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी घोषित केलेल्या योजना याचं संपूर्ण श्रेय मुख्यमंत्री किंवा devendrafadanvis यांना न देता ते अजित पवारांनाच कसं मिळेल असा प्रयत्न अजित पवारांच्या गटाकडून किंवा अजित पवारांकडून होत आहे. त्यामुळे लाडकी बहीण ही महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत ही लाडकी बहीण ही अजितदादाची की devendrafadanvisची की एकनाथराव शिंदेची, कदाचित त्यामुळेच काल आषाढी एकादशी या दिवशी मुख्यमंत्र्यांना लाडका भाऊ या नावाची योजना करावी लागली असं मला वाटते. की ज्या लाडक्या भावाला म्हणजे बारावी झालेला असेल तर त्याला सहा ला सहा हजार रुपये महिना, ग्रॅज्युएट डिग्री डिप्लोमा वगैरे असेल त्याला आठ हजार रुपये आणि पदवीधर असेल तर त्याला दहा हजार रुपये अशी घोषणा मुख्यमंत्र्यांना करावी लागली. कारण बहीण जर अजित पवारांकडे गेली तर भाऊ तरी आपल्याकडे लागतील, म्हणून राज्यातील तमाम बेरोजगारांना आता सुगीचे दिवस येतील असं म्हणायला हरकत नाही. कदाचित हे सुद्धा निवडणूक पूर्व प्रलोभन आहे, ज्याला जुमला म्हटल्या जाते, की राज्यातील बेरोजगारांची संख्या, पदवीधरांची संख्या, डिप्लोमा धारकांची संख्या, बारावी पासवाल्यांची संख्या, आता याच्यामध्ये बारावी पास वाल्याला जर सहा हजार भेटत असतील तर एखाद्या विषयामध्ये जर बारावी नापास झालेला तो एखादा विद्यार्थी असेल त्याच्यामध्ये किती जळफळाट होणार आहे. पण ते काही हो, आपल्याला निवडून येण्यासाठी जेवढा कोटा पाहिजे तेवढा कोटा आपण बारावी पास, डिप्लोमा धारक आणि पदवीधरांच्या कडून जर घेतला तर आपल्याला महाराष्ट्र विधानसभा पुन्हा जवळ ठेवता येते, हे महायुतीच्या नेत्यांनी किंवा सध्या एकनाथरावांनी ठरवलेलं दिसते. तशा पद्धतीने प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने योजना फेकते आहे, देते आहे. पुढे राज्यावर त्या राज्याच्या तिजोरीवर किती कर्ज होईल, काय होईल याचा कुठे विचार नाही. पण मंडळी, राज्यातील जनता खूप हुशार आहे, खूप चाणाक्ष आहे. महाराष्ट्राचा मतदार तो अजितदादांच्या लाडकी बहीण योजनेतलाही भुलणार नाही. आणि देवेंद्र एकनाथराव शिंदेंनी जे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये दर्शन घेताना दर्शन घेतल्यानंतर जी काही घोषणा केली त्यालाही भुलणार नाही. राज्यातील बेरोजगारांची संख्या, त्या बेरोजगाराला सहा हजार रुपये महिना, आठ हजार रुपये महिना, दहा हजार रुपये महिना दरमहा द्यायचा आणि त्याला आपल्या कार्यालयाच्या चकरा मारायला लावायच्या. म्हणजे राज्यातील प्रत्येक कार्यालय तुम्ही बघा किती मोठा नोकरीचा अनुशेष आहे, किती मोठा. एक असं खातं नाही सध्या राज्यामध्ये की ज्या खात्यामध्ये संपूर्णतः नोकर भरती झालेली आहे. तुम्ही असं एक खातं सांगा की ज्या खात्यामध्ये शंभर टक्के नोकर भरल्या गेलेले आहेत, एक खातं असं नाही. आणि अशा परिस्थितीत नोकर भरती न करता या बेरोजगारांना सरकारी तिजोरीतून आठ हजार, सहा हजार, दहा हजार जी काही रक्कम मुख्यमंत्र्याचा लाडका भाऊ या योजनेअंतर्गत दिल्या जाईल, त्यापेक्षा त्यांना कायमस्वरूपी नोकऱ्या द्या, कामधंदा द्या, व्यवसाय द्या, जेणेकरून तो तुमच्या दारासमोर येणार नाही. कारण राज्यातली सध्याची बेरोजगारांची परिस्थिती किंवा ज्या काही योजना आहेत, संजय गांधी निराधार असतील, अपंगांच्या योजना असतील, याच योजनेचे वाक्य झालेले आहेत, त्याच योजनेच्या लाभार्थ्यांना नियमित दरमहा त्यांचं मानधन भेटत नाही. तर राज्यामधील ही बेरोजगाराचा आकडा किती मोठा आहे, त्याची संख्या किती होईल आणि यासाठी म्हणून किती मोठी योजना आहे. आणि हे तर एक नवलच वाटते, कारण काल ही योजना जेव्हा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली तेव्हा लाडक्या बहिणीमध्ये आणि लाडक्या भावामध्ये वाद झाले. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला लाडकी बहीण म्हटल्याबरोबर राज्यातील तमाम महिलांना असं वाटलं की आता आपण एकनाथराव शिंदे यांची बहीण झालो किंवा अजितदादा आपला भाऊ झाला, म्हणजे आपल्याला दीड हजार रुपये महिना. तर एकदम ही योजना पाहिल्याबरोबर त्यांना असं वाटलं की अरे बापरे, भावांना एकदम सहा हजार, आठ हजार, दहा हजार, इतकी तफावत, इतका फरक. त्यामुळे त्या दोघांमध्ये सुद्धा भावा बहिणीमध्ये आता वाद सुरू झाले किंवा त्यांच्यामध्ये सुद्धा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत ते हे होईल की आम्हाला काय करायचं आणि तुम्ही कुठून देणार आहे, सरकारच्या घोषणा आहेत, सरकारी तिजोरीवर हा ताण आहे, त्यामुळे निवडणुकीत आम्हाला जे काय करायचं ते आम्ही बरोबर करू. एकंदरीत अजीत पवार, एकनाथराव शिंदे, devendrafadanvis यांनी जे काही राजकीय फंडे निवडणुकीच्या पूर्व अवलंबन सुरू केलेलं आहे की जे खऱ्या अर्थानं अधिवेशन यावेळेस नको होतं ते अधिवेशन घेऊन राज्याच्या तिजोरीवर करोडो रुपयाचा ताण वाढवून दिलेला आहे. आणि ज्याच्यामध्ये अर्थसंकल्पानंतर जे काही संशोधन झालं त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर किती मोठा आणि एवढं मोठं मागण्या पूर्वी मागण्या करता येतात काय, यासाठी म्हणून शासनाचा आलेला अहवाल हा सुद्धा डोळे दिपवणार आहे. अजित पवारांबाबतीत संघामध्ये आणि भाजपमध्ये ज्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी ही अशीच जर कायम राहिली तर लोकसभेसारखीच परिस्थिती विधानसभेची महायुतीची होईल आणि यामध्ये महाविकास आघाडी लोकसभेत जशी पुढे राहिली तशीच महाराष्ट्रात विधानसभेत सुद्धा पुढे राहू शकते. कारण हे तिघांच्या घोषणा, तिघांच्या योजना आणि अंतर्गत असलेले मतभेद, वाद, त्यामुळे जाणकार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा यावेळेसच्या भाजपाच्या उमेदवाराच्या प्रचाराला बळी पडणार नाही, नेत्यांच्या प्रचाराला पडणार नाही, तो इकडे तिकडे कुठे जाणार नाही, तो नोटाचा वापर करेल आणि आपलं मत त्या नोटामध्ये नोंदवेल असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.